दादा नमस्कार.
नमस्कार.
काय नाव आपलं?
निवृत्तीवर आहे.
गाव कुठलं?
मुताळणं.
हवा कोणाची, आमदार कोण हवा?
नाही, ते नाही काय सांगू शकत हो.
का बरं?
अहो काय आता ज्या खालच्या पट्ट्यात वारं फिरल तसं वरती वारं उलटं फिरत आहे.
तालुक्याचे विद्यमान आमदार कोण आहेत?
आमदार व- बेनके साहेब.
परत आमदार कोण पाहिजे?
आता आमदार असा पाहिजे का जो ह्या चार गावांचा काहीतरी विकास करेल असा आमदार पाहिजे. नाव नाही सांगू शकत. प्रत्येक आमदार निवडून दिला का ते ह्या भागामध्ये एक चक्कर मारतो कधी इलेक्शनच्या आधी, परत इथून काय परत फेरी होत नाही त्यांची. तेव्हा आमदार काय खासदार काय याच्यावर तर आमचं काय तरुणांचं लक्षच नाही. काय काय झालं आहे, आम्ही बेरोजगार झालो आहे. रोज जायचं बनकर फाटे उभं राहायचं, लागलं काम तर जायचं, नाही लागलं तर चाललो आहे घरी भाकर घेऊन. त्याच्यामुळं आमदारांचं तसं काय म्हणजे आम्हाला काय म्हणजे आमदार असा पाहिजे का आदिवासी भागामध्ये तो काहीतरी आमच्याकडे लक्ष दिला असा पाहिजे.
विद्यमान आमदार अतुल बेनके, माजी आमदार शरद सोनवणे, आशाताई बुचके, माऊली खंडागळे, तुषार थोरात, मोहित ढमाले, बाळासाहेब दांगट, विघ्नहरचे अध्यक्ष सत्यशील शेरकर अशा डझनभर इच्छुक आहे.
हां. हं.
यात कामाचा कोण वाटतो?
तसं अनुभव तर काहीच नाही बुवा. आता कामाचं कोण वाक लाख वा वाटतोय असं तर काय सांगू शकत नाही.
माऊली खंडागळेंचं नाव माहिती आहे?
नाही, कधी ऐकून पण नाही तर.
आशा आशाताई बुचकेंचं नाव माहिती आहे?
हां, चांगली माहिती आशाताई बुचके.
शरद सोनवणे, विघ्नहरचे अध्यक्ष सत्यशील शेरकर,
चांगलं माहिती आहेत. चांगले माहिती आहेत. मी कारखान्यातच कामाला होतो, सात वर्ष नोकरी केली त्या कारखान्यात.
अंकुश आमले,
हा, माहिती आहे.
तुषार थोरात, मोहित ढमाले,
माहिती आहे. अ, मग चांगला माणूस आहे तो कारखान्यात जायचा क्रेशरवाले, माहिती आहे.
आनंदराव चौगुले ना?
नाही माहिती. अहो काय केलं तिथं खासदार साहेबांनी, मला तर काय आठवलं नाही भाऊ कधी पाण्याचं म्हणले आम्ही पाणी अ, ते अ, दत्तक घेतले, पाणीमुक्त गाव करू. त्यांची आहे ती अवस्था आहेच कोपऱ्या मांडव्याची, कुठं काय सोय झाली?
आपण निवडून दिलं ना परत.
आता निवडून दिलं, पण आता ती आशेनेच निवडून दिले आम्ही. काहीतरी आमची आशा पूर्ण होईल बुवा. पाच वर्षात नाही काही कलाकार करता आला, पण पुढच्या पाच वर्षात काहीतरी करता येईल असं.
आता मला एक सांगा, आशाताई बुचके, विद्यमान आमदार अतुल बेनके, शरद सोनवणे हे तिघांपैकी उजवं कोण वाटतं? सोनवणे, बुचके का बेनके?
हे पा, आपण तसं मी तर काय वैयक्तिक कोणाला नाव नाही ठेवू शकत.
विद्यमान आमदारांचं काम कसं आहे? त्यांच्या कामावर समाधानी आहे?
नाही, अजिबात नाही.
माजी आमदार शरद सोनवणे यांच्या कामावर समाधानी?
तसं तर काय एवढं तर आमच्या भागात त्यांनीही काही केलेलं नाही दिसत.
विघ्नहरचे अध्यक्ष सत्यशील शेरकर यांनी इकडे काय केलंय?
त्यांनीही काही केलं नाही कमीत कमी, पण आम्हाला आज गरिबांना विचारतोय.
का बुवा ती पण विचारते आम्हाला, कमीत कमी विचारते आम्हाला ती.
आशा आशाताई बुचके? मग आशाताई बुचके की सत्यशील शेरकर?
दोघांपैकी कोणी जरी एक जण आला तरी आमचं मन बुवा जरासं भरल, आमच्यासाठी काहीतरी करतील अशी आमची त्यांच्याकडे अपेक्षा आहे.
मोहित ढमाले, अंकुश आमले?
मोहित ढमाले आमचाच माणूस आहे, पण काय बुवा आता तेवढा त्याच्यात राजकारणामध्ये पहिल्यांदा माणूस उतरवतोय, त्याच्यामुळं क कामं करीन तो. आणि अंकुश आमले आमची कामं करतोय, त्यांनी भरपूर कामं केली, तर आमचा या आदिवासी पट्ट्याचा ब बहुतेक चांगला विकास केला आहे.
आता इकडच्या काय काय समस्या आहेत?
अहो इकडल्या सगळ्याच समस्या आहेत आम्हाला. एक नंबरची समस्या म्हणलं का ह्या भागात पियाचं पाणी.
उन्हाळ्यामध्ये प्रचंड गैरसोय.
अहो गैरसोय म्हणजे कमीत कमी दहा एक हजाराचं पेट्रोल लागत आहे या गाड्यांना. गाड्या बघा ना तुम्ही आमच्या चालून कशा झाल्यात गाड्या, पाणी वाहून वाहून.
रस्ते कसे आहेत?
रस्ते तर आता तुम्ही तर रोज पाहताय. आज दवाखान्यामध्ये आज गोळी येतं, उद्या डॉक्टरच नाही, सोयीच नाही काही.
दवाखाने? उन्हाळ्यामध्ये पाण्याची गैरसोय.
उन्हाळ्यामध्ये पाण्याची आवा आत्ता हे चार दिवसाचा पाऊस आहे हा गेला ना का मी वैयक्तिक स्वतः मी माझं नाव सांगत नि निवृत्ती वरे म्हणून तीन किलोमीटर या गावापासून लांब राहतोय. अख्खा गाव सांगाल सर, बरं आहे ना? आत्ता हा पाऊस आठ दिवस कमी पडला का ह्या विहिरीचंच पाणी प्यायचं. ज्या विहिरीची तुम्ही बातमी काढता ना त्याच विहिरीचं पाणी मी तीन किलोमीटर खाली दर्याबाईचं स्थान आहे तिथपर्यंत नेऊन पि पितोय. उन्हाळा ना पावसाळा हेच पाणी पितोय मी.
मग पुढाऱ्यांकडून काय अपेक्षा?
अहो पुढे कोणी एवढीच अपेक्षा आहे का आम्हाला काहीतरी पाण्याची सोय करा. या व हे चारच गाव आहेत जुन्नर तालुक्यामध्ये, असे हे चार गाव आहेत, कोपरं, मांडवं, जांभूळशी आणि मुथाळणे. हे चार गावं असे आहेत का यांना पिण्याच्या पाण्याची अजिबात सोय नाही. पिण्याच्या पाण्याची अजिबात अहो शेती तर आमची या पावसावर अवलंबून आहे, शेतीचा विषय द्या सोडून, पण आम्हाला पिण्याच्या पाण्याची जर ह्या इकडं सोय झाली तर कमीत कमी आम्ही तेवढ्यात तरी सुखी राहू. मोलमजुरीच खाऊन करून खाणारी माणसं तर आम्ही. काय या भागात काय पिकात आहे हो? पाऊस पडला तर भात, नाही तर काही नाही, सगळं सपाट होऊन जाते, काही नाही इकडं.
खासदार कोल्हेंकडून काय अपेक्षा आता पाच वर्षासाठी?
अहो खासदारांना तर आमची पार पाया कोपरापासून हात जोडून विनंती आहे का कमीत कमी हे चार गाव दोन एक चारपैकी दोन गाव तुम्ही दत्तक घेतलेत, त्या दोन गावांना जर तुम्ही पाणी पुरवलं असतं तर तुमच्या वरिष्ठ कोणीतरी एक जण येऊन हे दोन गाव दत्तक घेऊन त्यांना पाणी पुरवलं असतं. अहो एखादा बांधारा केला असता तर शेती पिकली असते. कशाला आम्हाला एवढं गोरगरिबांना? हे चार गाव आमचे एवढ्या खडतर भागामध्ये जगत्यात. अहो इथं जर घाट पडला, माझ्या मुली ज्यावेळेस शाळेत होत्या त्यावेळेस आम्हाला पंधरा दिवस शाळेत चालत नव्हती. एवढे परिस्थिती वाईट काढली आम्ही या गाव भागामध्ये. आमच्याकडे कुठेतरी लक्ष द्या. फक्त इलेक्शन पुरतंच आमच्या बातम्या घ्यायच्या आणि सोडायच्या. अहो त्याचा काय उपयोग होत नाही.
नाही, मी इलेक्शनच्या बातम्या नाही करत, मी नेहमीच येतो तुमच्या भागामध्ये.
नाही तुम्ही येता, मी पाहतोय तुम्हाला, मी ओळखतोय तुम्हाला चांगल्यापैकी.
उन्हाळा असो, पावसाळा असो, अडीअडचणी जे काय असतील तर बातम्या करायला मी नेहमी येतोच आहे.
येताय तुम्ही बातम्या देता, पण त्या नाही, पण बातम्या येता तुम्ही देता, पण त्या बातम्यांचा काय उपयोग होतो का आम्हाला?
फक्त निवडणुकीपुरतं मी आलेलो नाही. साहेब, आता ही जबाबदारी कोणाची आहे?
हे हाय शासनाचीच आहे.
म्हणजे आम्ही आम्ही बातम्या करू नये का?
नाही, तुम्ही बातम्या करावा, तुम्ही बातम्या करावा, तुम्ही कुठंतरी आमचा काहीतरी विकास होईल याच्याकडे लक्ष द्यावा, तुम्ही आवाज उठवावा, हे आम तुम तुमचं काही चुकीचं नाही, पण या लोकांनी आमच्याकडे लक्ष द्यावा एवढीच आमची विनंती आहे.
आवाज उठवायचं आमचं काम आहे. म्हणजे जो प्रश्न सोडविल तो आमदार.
तो आमदार.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.